चला आज मस्त असे पालक पकोडे करूया. इथं हे मी बेसन घेतलेलं आहे आणि ही पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे कोरडी करून याला. ओवा घेतला, हळद घेतली, मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतले. याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला. आता याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. खूप छान होते पालक पकोडे. आपले पालक पकोडे कुरकुरीत असे छान होण्यासाठी याच्यामध्ये एक चमच तेल टाकणार आहोत. थोडीशी एक चिमूटभर इतकं खायचा सोडा याच्यामध्ये वापरायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याला असं भिजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये गाठ होऊ द्यायची नाही. आता आपल्याला पालक पकोड्यासाठी इतकंच घट्ट असं बेसन लागते, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. छान याला फेटून घ्यायचं. इथे गॅसवर आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर छान पालक पकोडे तळून घेऊया. तर तेल छान तापलेलं आहे. याच्यामध्ये असे पालक डुबून घेऊन सोडायचे आणि छान याला असं मंद आचेवर होऊ द्यायचं. लगेच होते, त्याला काही जास्त टाइम लागत नाही, काही नाही. छान असे खरपूस होते. तर आता हे काढून घेऊया. झालेले आहे तर खूप छान असे झालेले आहेत. आणि लगेच याच्यामध्ये दुसरी सोडून घ्यायची आपल्याला.
आता इथं आणखीन मी तीनच टाकणार आहे. जेवढे आपल्याला कढईमध्ये बसतील तेवढेच टाकायचे, जास्त नाही टाकायचे. याला सुद्धा परतून घ्यायचं. पालक भजी तळायला जास्त टाईम लागत नाही, लगेच असं हे सुद्धा झालेले आहेत. इथं आता पूर्ण बनवून घेते मी. झालेले आहेत. रेडी आहे तिथं आपले रेडी आहे तिथं पालक पकोडे. बघू शकता खूप छान झालेले आहेत. तुम्हीही टोमॅटो सॉससोबत कशासोबत खाऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.